चावराई विद्यालयाने जपली हादगाची परंपरा, शाळेत सायंकाळी घुमतात हादगा गीते. ग्रामीण भागात हादगा लोकगीतांची पूर्वापार संस्कृती परंपरा अलीकडच्या काही वर्षात बऱ्याच अंशी बंद होताना दिसते. पण याला अपवाद वगळता सध्या चावरे तालुका हातकणंगले येथील चावराई माध्यमिक विद्यालयाने विद्यार्थिनींना प्रोत्साहित करून या हादगा परंपरा टिकवण्याचे काम केले. त्यामुळे या शाळेत सायंकाळी हादगा गीते कानी पडताना दिसतात. कोकणात हादगा या सणाला भोंडला म्हणतात. आज हा सण मोबाईलमध्ये हरवून गेलाय. पावसाळा संपत आलेला असतो आणि पिके बहरून आलेली असतात. या काळात सुरू हस्त नक्षत्रात प्रवेश करतो आणि पावसाला परतीचा काळ सुरू होतो. रिकामे ढग मोठ्यानं आवाज करत पावसाला सुरुवात करतो, म्हणून त्यास हत्तीचा पाऊस म्हणतात. याच काळात 16 दिवस हादगा खेळला जातो. ही सांकेतिक पूजा असून ही हत्ती या मेघाचे प्रतीक असलेल्या चिन्हाभोवती गुंफलेली असते. मुली एकत्र येऊन गाणी म्हणत खेळ खेळतात. हादग्याच्या गाण्यातून राजाविषयींची माहिती, पावसाची आतुरता, आनंद, लोकगीते याविषयीची मुलींची भावना व्यक्त होत असते. या काळात मुली आळीपाळीने प्रत्येकीच्या घरी जाऊन गाणी म्हणत नैवेद्य अर्पण करतात. त्यालाच खिरापत असं म्हणतात. लक्ष्मी वा गौरी ही धरणीची प्रतीक असून पावसाशिवाय मातीची कूस उजवत नाही. मेघाला हत्ती समजून केलेली ही पूजा असते. अशी ही परंपरा लोप पावत चालली आहे. मात्र चावरे येथील चावराई माध्यमिक विद्यालयानं गेली अनेक वर्ष हादगा ही परंपरा जोपासल्यानं या शाळेतील मुलींना हादगा गीते पाठ असल्याचं पाहायला मिळालं. महानकार्य न्यूजसाठी शिवकुमार सोने.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.